पाला आला. ओके गाईस, आलेले आहे मामा मावशी त्यांच्या इकडे. तनू पोरील. अरे ए नीट. तर हॅपी फॅमिली, मी कोण नवी आपल्या आजच्या नवीन तुमचं स्वागत आहे. वाजलेले 10:30. तर बघूया आज बाप्पाचं आहे विसर्जन. बघूया आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, चॅनलला सबस्क्राईब करा. आता उठलं जरा रात्री 3 वाजले. चला तर बघूया, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. विसर्जन आपलं कसं काय आहे ते दाखवतो. चला गाईज. हॅलो, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. तो बघ गेला. इकडे बसलेला मोबाईल आपला, तिकडे बाप्पा. चलो गाईज. ओके गाईस, चला आता आमची आरती बिरती झालेली आहे. मस्त 12ची आरती घेतलेली आहे मी पण. आणि आता जाऊया, मावशींचा गणपती आहे, गेलो नाही मी. आता जाऊया मावशींची तर मस्त बघूया तिकडे गणपती आणि मग जेवून बिवून तिकडून जेवू. बघूया आपला विसर्जन. चला पाला आला. ओके गाईस, आलेले आहे मामा मावशी त्यांच्या इकडे.
या, नमस्कार.
सोय काय आहे की नाही? जेवा बिवाला झाले का नाही? बघू शकता मावशी आहे. मावशीने सोय केलेली आहे आमची. काय आहे जेवाला?
जेवायला म्हणजे वरण आणि काय पाहिजे, पनीर आहे, पुलाव, वाटाणा.
बेस भाज्या वाटतं. चला. तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
वांगा, बटाटा.
बाबा बाबा, बेस जेवाला.
आणि पातोडा आहे, पातोडा आहे, मिरची, पापड,
पनीर टिक्का, पनीर मलाई, पनीर भुर्जी, पनीर कढाई, चिकन टिक्का, चिकन मलाई.
लोणचा.
टाटा जागा राहील की रे?
आणि गुलाबजाम आहे.
बेस काही बी मामा. आवरा जेवायला टाटा जागा तरी राहील का?
आहे, आहे, मोठी पत्रावळ आहे.
दोन टाटा घेऊ.
हा, दोन टाटा घ्या.
दोन टाटा घे.
दोन टाटा घ्या.
चला, जेवायला झाली?
मग ओके.
चला.
सुरुवात आहे.
या नको. डाव बसलेला आहे इकडं. तो बरं केली दोन बोटा निघत पळाला ना रे. पैसे.
ए, यो डाव आहे के? कसा डाव आहे? जो डाव झाला. चला जाऊया का मग, निघू का आम्ही? मस्त जेवण झालेलं आमचं आता. चला गाईज. बाबा जोरान डावणीच ती चाला चाली चालू आहे. बघ रे. बाबा मोठा डाव झाले वाटते. बघ रे बघ काय विषय यांचा. काय बघू समीक्षा, समीक्षा काय होतं बघू. बाबा इकडे गुल्ले जोर नाही, बादशावाले समोसा चटणी.
A few moments later.
Okay guys, बघू शकता गणपती विसर्जनाची तयारी फुल जोरात. फुला खोलीत घेतल्या पोरावी. बाबा स्टॉक भरले ना रे बीस तिकडे.
10 पिशव्या 10.
ओके गाईस, तर शेवटची आरती आज आपल्या बाप्पाची घरातील. चला घेऊया, पब्लिक आलेले आहे. तसेच बघू शकता तुम्ही. निश्चित मोरया. आवडो लवकर. देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव पीतांबर.
काय कमी कमी टाका ना फुला, तेवढी शोधूनच पुरती. काय त्याच्यात? ती वाटी ठेव मग. ती ना याच्या सांडलावर ठेव. नाही इथं ठेवतो.
मोरया. किचन मध्ये.
देवाला दाखव. रूम मध्ये जाते ना. हा, फिरा, जागा नाही. फिरो फिरो तसंच. येऊ दे इकडं. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी उंदीर मामा की. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. पुढच्या वर्षी. एक, दोन, तीन, चार.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया. जय. बोल ना.
मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
चुंबल आवरी नाही करायचं, नाही करायचं. बघा. ये. काय नागानाचा गणपती लावलेला आहे आम्ही. त्या थोडा मिस मॅच झालेला आहे. थोडा त्यांना फोन लावायला आम्ही विसरलो त्याच्यामुळे. पण ठीक आहे, असू दे, चला होतं माझं. हे भैया आलं लगेच. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
ये ए थांब. हा, आता तनू पोरील. अरे ए नीट पोर.
लागेल पटका
बाप्पा मंगल मूर्ती.
राहू दे सर, राहू दे सर, राहू दे सर.
उंदीर मामा की जय. पुढच्या वर्षी ये थांब.
लवकर या.
हा, आता तनू पोरील. अरे ए नीट पोर.
लागेल पटका पा.
बाप्पा मंगल मूर्ती.
राहू दे सर, राहू दे सर, राहू दे सर.
उंदीर मामा की जय. पुढच्या वर्षी
पाडग्या ताई, ताई
भाऊ
पाट गेला तिकडं. आपलं आहे. तो पाठ चालला बघ.
गो गजान शिस्ताबाद चालला.
ओके गाईस, तर गणपती बाप्पा गेलेले आहेत आणि घर झालेले आहे सुना, सगळे मोबाईलमध्ये बसलेले आहेत. कसा काय आता गेले बाप्पा आमचे, मखाराची शोच गेली. काय आता 1.5 दिवसाचं असतं तर काय आता निक्षितला कवरा टेन्शन आला. मावा काय आहे?
ते सांगा मी जाता बोलते संकाले बारकाले.
काय? हो.
जसं जरा पोहोचा तसे.
चला तर काय, आजचा ब्लॉगला विसर्जनचा ब्लॉग आजचा एंड करत आहे. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, काय माहिती सांगा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता बंगल्यावरती आहेत गणपती, 4 दिवस 5 दिवस गणपती आहेत. आता तिकडूनचे ब्लॉग. चला काय, मामांचे गौर ओके मध्ये ओके.
लाईक करा ब्लॉग वाटलं तर.
माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.